नमस्कार. आज मी तुम्हाला एका सोयरिकीची गोष्ट सांगणार आहे. एका सोयरिकीची गोष्ट. बबननी लताच्या लग्नाला नुकताच महिना होत आला होता. प्रेमाच्या गुलाबी वाटेवर ही दोन पाखरं उडत होते. बबनची आई सत्यवती तशी काटक होती. कामाला वाघ होती आणि स्वभावाने खूप प्रेमळ होती. बबन्या तिचा लाडका झेल आणि या लाडक्या झिलाची लाडकी बायको लता म्हणून लतावरही तिचा जीव होता. सत्यवती लतेला काही शिस्तीचं बोलली तरी लताला लागायचं. मग लता मुसमुसायची. बबनला ती म्हणायची, हैसर माझा जमूचा नाही, सासूबाईंपुढे शानपण नाही. बबन्या म्हणायचा, गो तुका काय खाता का काय माझी आऊस, काय ढास मारता. लता म्हणायची, तुमका नाही समजायचा आता, हिना उठ म्हटल्यान का उठाचं नि बस म्हटल्यान काय बसाक वया. मिया काय बाटलीतलो जीन असाय काय ही सांगात ती कामां करू. नि आपले चेडवाक कशी चोबाळता, तिका वायच रीतीचे चार गोष्टी शिकवूचे तर नाही. आता तायग्यान काय केला तुझा? गो कॉलेजात शिकता आता, BA करता, त्याचो अभ्यास तेका करूक नको? वय तर मोठे पदये घेतली, कांबरुणात मोबाईल घेऊन काय माय टायपीत असता, पळून गेली काय समजतले. गो गो तोंड दिल्यान हा देवान मनान काय बराळशीत, हडेचा तडे करून ठेवीन मुस्काट. माझा खोटा वाटता तर त्याचा मोबाईल बघा. बबन्याने आईला बाहेर बोलावला. आये आये, तायग्या खंय गेला? अभ्यास करता कवापासना, परीक्षा महिन्यार इली नाही. जा गो लता, तायग्याक वायच काफी करून दिजा, पोरग्या साप हडापला. शिरा पडलो तो अभ्यास नाही पण खाण्यापिण्याची सूद नाही पोराक. ता बोर्नव्हिटा कॉम्प्लान टीव्हीत देखवतात तसला काहीतरी हाड बाजारातसून, त्यांनी तरी फरक पडता काय बघतय. लता कॉफी करायला जाता जाता पुटपुटली, ह्या म्हणजे रोग एक नि औषध दुसरा. गप बाय, तुका करूची नाही तर तसा सांग, माझ्या चेडवाक काय बोला नको हा, त्याच्यावर जरा पळा नको, सांगान ठेवतय. लता नाक मुरडीत आत गेली. बबन्या हळूच तायग्याच्या खोलीत गेला. तायग्या व्हॉट्सॲपवर काय माय लव you, Janu, Sonu, Monu type करत होती. बबन्याने तिच्या हातातला मोबाईल काढून घेतला. तायग्याचं काहीही न ऐकता त्याने स्क्रोल करून मेसेज वाचले. तायग्या रडू लागले. सत्यवती आत आली. तायग्या, तिनसांचा गो तुका रडाक काय झाला? नी बबन्या तिचो मोबाईल रे कित्याक घेतलास, दी तिका.
बबन्या म्हणाला, आये, तुझ्या लेकीचो अभ्यास जोरात चाललो हा, पण पदवीचो नाय तर पिरेमाचो. माझ्या मेवण्या वांगडा सूत जुळवणं चालला हा मोबाईलात. इतक्यात लता कॉफी घेऊन आली. बबन्याचं बोलणं तिने ऐकलं. लताचा भाऊ फक्त 12वी पास. आता पदवीधर वहिनी मिळणार म्हटल्यावर लताचा रागा कुठल्या कुठे पळाला. अय्या खराच तायग्या, आमचो भाई नी तुझा. तायग्या रडता रडताच वहिनीकडे बघत गोड लाजली. एक पावट बोललंस परत असा बोलता कामा नये. तायग्या, तू व्हयता खूळ मनातनं काढून टाका. हिचो भाव सुमित फकस्त 12वी झालो हा, तुया आता 15वी होतलस. कसा जमतला तुमचा? उद्या सकाळी लोका हसतीत. तुझ्या मामाचो भाव वकिली करता, तुका सोन्यान नी चांदीन मडवीत. घरची शेती 10 एकर असा. हे लताच्या घराकडे काय हा? आई असं बोलत लता स्पुंदत स्पुंदत आपल्या खोलीत पळाली. तिच्या पाटणा बबन्या जाईल तर आई बायकोच्या ताटाखालचं मांजर म्हणणार म्हणून तो गप्प बसून राहिला. रात्री लता एका कडेलाच कुशीने झोपली नि मेव्हणा बहिणीच्या भानगडीत बबन्याचा उपवास झाला. 7-8 दिवस असेच गेले. लता आणि तिची सासू एकमेकींशी बोलीनाशा झाल्या. पण लताचं आणि तायग्याचं गुळपीठ जमू लागलं. कोणी बघत नाही असं बघून लता तायग्याला आपल्या भावाचं गॅरेज, त्याची हुशारी, मिळकत याबद्दल सांगू लागले. तायग्याच्या मनात रुजलेला प्रेमाचा अंकुर फुलवू लागले. रात्री मात्र लता अगदी ताठ होई. पोलीस सॅल्यूट करताना होतो तसे. बबन्याने लाख समजावून पाहिलं, पण लता त्याला दाद देईना. बबन्याला काय रोजचे उपवास सहन होईना. एकतर नवीन लग्न झालेलं, सारखं बायकोला कुशीत घ्यावंसं त्याला वाटायचं. तिच्याकडे बघावं तर ती कोपऱ्यातल्या मारक्या म्हशीसारखा चेहरा करून बघायची. आधीचं लाजणं लुजणं कुठल्या कुठं गायब झालं. शेवटी बबन्या एकटाच सासरवाडला गेला. जावई बापू असे अचानक का बरे आले या विचाराने सासरेबुवा काळजीत पडले. सासूने चहापाणी आणून दिलं. सासरेबुवा आणि बबन्या त्यांच्या गॅरेजकडे गेले. बबन्याचा मेहुणा मन लावून काम करत होता. सासरे म्हणाले, ह्यो माझो झील म्हणजे लक्ष्मी असा लक्ष्मी. अख्खी पंचक्रोशी नावाजता आहे का. टकलेत अभ्यास कवा रवलो नाही, शिरलो नाही, पण हे गाडयेचं शास्त्र बरा फिक्स केल्यान टकलेत नि हायवे पडल्या कारणान गाडयांची कमी नाही. दोघं घराकडे आले. बबन्याच्या सासूने जेवायला वाढलं. जेवणात खायचा वार नसल्याने बासुंदीपुरी नि बटाट्याची भाजी, कांदा भजी, गोडी डाळ भात असा सगळा शिवराक बेत होता.
बबन्याला दुधाची चायच नाक मिटून घोटावी लागायची. त्यात ही वाडगा भरून काजू बेदाणे घातलेली आटीव दुधाची बासुंदी. सासूबाईने एवढी जीव लावून केली, नाही तरी कसं म्हणायचं? त्याने आयडिया केली. डोळे मिटून गपकन सगळी बासुंदी गळ्यात लोटली. जावयाच्यासमोरचं रिकामं वाडगं पाहून सासूबाईचं मन सुपाएवढं झालं. आपल्या हातची बासुंदी जावयाला आवडली याचा त्या माऊलीस कोण आनंद झाला. तिने अजून वाडगाभर बासुंदी जावयाला वाढली. जावयाला नकोही बोलता येईना. ती तेवढी बासुंदी गळ्याखाली ढकलली तर आपण इथेच आडवे होऊ या विचाराने बबन्या केविलवाणा झाला. इतक्यात लाईट गेली, अंधार झाला. याचा फायदा घेत बबन्याने बाजूला बसलेल्या आशाळभूत मांजराला हळूच उचललं आणि त्याचं तोंड वाडग्याला लावलं. मांजराने 2 मिनिटात वाटीतली बासुंदी चट्टामट्टा केली. तेवढ्या वेळात पुरी भाजी, डाळ भात, भजी अक्षरशः गिळून बबन्या ताटावरनं उठला. ताट अगदी चकाचक. सासूबाई बत्ती तयार करून आणेस्तोवर लाईटबाई आल्या. शतपावली करताना बबन्याने सासरेबुवांच्या कानावर तायग्या आणि मेव्हण्याचं प्रेम प्रकरण घातलं. आईला पदवीधरच जावई पाहिजे असणं हेही सांगितलं. सासरेबुवांनी मिशीचं टोक बोटाने फिरवलं. जरा विचार केला. मग म्हणाले, जावई बापू, एक आयडियाची कल्पना असा. आमच्या झिलाक डायरेक्ट शेवटच्या इयत्तेक बसवूया. जिच्यार पिरेम करतस तिच्या वांगडा लगीन जावक व्हया असात तर अभ्यास कर असा सांगूया. झक मारीत करतलो. बबन्याला सासऱ्याच्या डोक्यालिटीचं कौतुक वाटलं. त्याने घरी आल्यावर आईला सासरेबुवांचं म्हणणं नीट समजावून सांगितलं. तसं असात तर विचार करूक हरकत नाही, पण अगोदर माझ्या बायेची परीक्षा होऊन जाऊन दे. सत्यवतीने असा ग्रीन सिग्नल देताच इतका वेळ तिचं म्हणणं ऐकत असणाऱ्या लता आणि तायग्याने एकमेकींना घट्ट मिठी मारली. त्या रात्री मात्र लता स्वतःहून बबन्याच्या कुशीत शिरली. बबन्याने तिच्या भावाची सोयरीक जुळवल्याने ती आता बबन्यावर जाम खुश होती. कशी वाटली एका सोयरिकीची गोष्ट नक्की सांगा कमेंटमध्ये. Thank you.